राष्ट्रवादीचे अध्यक्ष आदरणीय अशोक भाऊ, शिवसेनेचे अध्यक्ष आदरणीय शरद आबा, उपस्थित सर्व तोलामोलाचे मान्यवर आहे, वेळेअभावी सगळ्यांचे नाव घेत नाही, पण उपस्थित आपल्या सगळ्यांचं प्रतिनिधित्व करणारं सर्व व्यासपीठ आणि जेवणाची वेळ झालेली आहे, परंतु आमच्या प्रेमापोटी आपण सारे इथे बसून असलेले सर्व माझे तांबापुरा भागातील तरुण बांधव, ज्येष्ठ श्रेष्ठ नागरिक आणि ज्यांना सभेला येता येत नाही त्या अशा आमच्या माता भगिनी, अनेक मान्यवरांच्या बोलण्यातून त्या ठिकाणी आलं, महागाई असेल, बेरोजगारी असेल, दिलेली आश्वासनं पूर्ण न करण्याची कामं असतील, स्मार्ट सिटीच्या नावाने आपल्याला जे काही जुमलेबाजी केली गेली, अनेक असे मुद्दे अनेक मान्यवरांनी या ठिकाणी सांगितले. परंतु ही निवडणूक जे मेन म्हणजे अनेक लोकांनी आपल्याला सांगितलंय की ही निवडणूक खरं लोकशाही टिकवण्यासाठीची निवडणूक आहे. ही निवडणूक इतिहास करणारी निवडणूक आहे, इतिहास वाचवणारी निवडणूक आहे, भविष्य वाचवणारी निवडणूक आहे. या निवडणुकीला संविधान सुद्धा धोक्यामध्ये आहे, या निवडणुकीला देश सुद्धा धोक्यामध्ये आहे. आपण मला विचाराल कसा, तर आज हेच जातीयवादी लोक जर कधी या ठिकाणी निवडून आले तर हे देशाचे तुकडे केल्याशिवाय त्या ठिकाणी राहणार नाही. आपल्याला देशाचे तुकडे होऊ द्यायचे नसतील तर आपण आपल्याला या निवडणुकीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे मतदानाचा अधिकार दिलाय ते मतदान अतिशय विचारपूर्वक आणि प्रभावीपणे या ठिकाणी बजावून आपल्याला हे देश तुकडे व्हायपासून वाचवायचं आहे, संविधान वाचवायचं आहे. आपण साऱ्यांनी 10 वर्षामध्ये वाट बघितली, पहिले 5 वर्षे वाट बघितली की जाऊ दे अजून 5 वर्ष देऊ, 5 वर्षात काही होत नसेल. 10 वर्षामध्ये आपण साऱ्यांनी बघितलं फक्त खोटे आश्वासनं, जुमलेबाजी याच्या पलीकडे कुठेही आपल्याला काही मिळालेलं नाही. महागाई आज एवढ्या स्तरावर जाऊन पोहोचली की सर्वसामान्य माणसाला जगणं मुश्किल झालेलं आहे. त्यात बेरोजगारी ही मोठ्या प्रमाणावर वाढलेली आहे. आज जीएसटी लागू केला, विचारा आमच्या त्या टपरीवाल्याला, विचारा आमच्या त्या चहावाल्याला, त्याला आज ऑनलाईन पेमेंटच्या ह्याच्यामुळे किती त्रास होतो. त्याला जीएसटी लागू व्हायला लागले, त्याला जीएसटी भरायची वेळ आल्यानंतर 18-18% जीएसटी भरल्यानंतर त्याला हातात काय राहणार? तो बिचारा 5 रुपयात 8 आणा कमवतो आणि 18% जीएसटी म्हणजे आज त्याला 1 रुपया भरावा लागणार आहे.
ही परिस्थिती सर्वसामान्य माणसाची या ठिकाणी येऊन थांबली. जीएसटी लावायची घरेलू गोष्टींवर, ज्याच्यात आपण संसार चालवतो, खाद्यपदार्थ असतात, शेतकऱ्याचा माल असतो, त्याच्यावर जीएसटी लावायची काय आवश्यकता आहे का? आज महागाई किती वाढली, पेट्रोलचे दर काय होते, सिमेंटचे दर काय होते, स्टीलचे दर काय होते, हे एवढे वाढवून ठेवलेत, परंतु घरकुल योजनेमध्ये काही पैसे वाढवले का? घरकुल योजनेचे पैसे काँग्रेसच्या काळापासून जेवढे होते तेवढेच आहे. एक नवीन योजना यांनी आणलेली नाही. घरकुल योजना ही काँग्रेसच्या काळापासून चालू आहे, फक्त नावं बदलवले आणि मार्केटिंग जास्त केली. त्या मार्केटिंगवर जेवढा पैसा खर्च केला त्याच्यापेक्षा लोकांना त्याच्यात अधिक पैसे दिले असते तर मला असं 20% अजून लोकांपर्यंत योजना पोहोचल्या. आज घरांच्या किमती वाढवताना घराच्या किमती वाढताय, प्लॉटचे दर वाढताय, सगळी महागाई वाढलेली आहे, सिमेंट वाढतंय, स्टील वाढतंय, परंतु सरकारने त्याचा कुठलाही विचार न करता आहे ते दर त्याच ठिकाणी ठेवले. नुसती ऍडव्हर्टायझिंग, नुसती मार्केटिंग, 2 कोटी लोकांना रोजगार देऊ. इथे 2 कोटी लोकांना रोजगाराच्या प्रश्नावर बोलायला तयार नाही, कोणी काही बोलायला गेलं त्याच्यावर बोलायला तयार नाही. आज प्रश्न अनेक उभे राहिले, तर हे आपल्याला आता देश आणि विदेशाचे स्वप्न दाखवायला लागेल. काय तर म्हणे विदेशात बघायला गेले का तुम्ही? कोणी बघायला जाऊ शकतो का आपण सर्वसामान्य लोक? इथे इथं खायची मारामार झाली आपली, बघायला कोण देशात जाईल तिकडे? तिथून येतात. ही निवडणूक देशासाठी आहे. अरे हो, या देशात जळगाव पण येतं आणि जळगाव तांबापुरा पण येतो, येतो का नाही? हा आपला देश वेगळा आहे. मग ही निवडणूक देशाची आहे, तर ही आमच्या तांबापुऱ्याच्या गल्लीपासून आपला देश सुरू होतो, होतो का नाही? आपल्याला या देशाचा अभिमान आहे, आम्हाला पण अभिमान आहे. तुम्ही ज्याच्यावर अभिमान आहे, आपल्या सगळ्यांना अभिमान आहे. आपण सगळे भारतीय म्हणून या ठिकाणी गर्वाने राहतो का नाही? पण या देशाची निवडणूक आहे. आणि देशाची निवडणूक म्हणजे या गल्लीपासून बी देश सुरू होतो ना. का इथं काही वेगळे तुकडे केलेले आहेत? इथं नाही आहे बा देश. जळगाव येत नाही का या देशामध्ये? मग जळगावचं कोण बोलेल, खानदेशाचं कोण बोलेल? हे प्रश्न आपल्याला त्यांना प्रचाराला आले तर विचारावं लागेल की तुम्ही देशाची निवडणूक सांगताय, आमचा तांबापुरा येतो का नाही या देशामध्ये? आमचं जळगाव शहर या देशात येतं का नाही? आमचा खानदेश या देशात येतो का नाही? हा प्रश्न आपल्या साऱ्यांना विचारावा लागेल. सर्वसामान्यांच्या जीवनामध्ये कोणताही बदल 10 वर्षात ही सरकार घडवू शकले नाही. त्याच्याकरता आता मी आपल्याला सांगेल, ही निवडणूक अत्यंत महत्वाची. अनेक वर्ष जळगाव शहराने, जळगाव जिल्ह्याने भारतीय जनता पार्टीचे 2-2 खासदार निर्विवाद त्या ठिकाणी निवडून दिले. प्रचाराला आले तरी, प्रचाराला नाही आले तरी, काही झालं तरी, ऊन असलं तरी आपण सभेला बाहेर निघून, मतदानाला बाहेर निघून त्या ठिकाणी मतदान करून एकतर्फी आतापर्यंत भाजपला निवडून दिले. मी आपल्याला एकदाच सांगेन की आम्हाला सुद्धा आता एकदा संधी द्या. अनेक वर्षे आपण भाजपला या ठिकाणी निवडून दिल्यावर एकदा संधी आता आपल्याला उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेला, महाविकास आघाडीला द्यायची. रोज तेच तेच खाऊन कंटाळतो ना आपण, पण एकदा थोडीशी चव आता ओळखून बघायची. एकदा अनेक वर्षे 5-7 टर्म आपण त्यांना बघितलं, आता एक टर्म फक्त आपल्याला यांचाही अनुभव घ्यायचा. पहिल्यांदा तरुण उमेदवारी आपल्या मतदारसंघात झाली. याच्या आधी तरुण उमेदवार लोकसभेला, चाचा जी आपने देखा क्या? जवान उम्मीदवार देखा था क्या अभी तक? पहिल्या वेळेस, पहली बार हमारे मतदार संघ में कोई नौजवान कैंडिडेट अभी खड़ा है. सब पहली बार ही आ रहा है नेचुरल में. पहली बार नौजवान है, पहली बार शिवसेना खड़ी है, एक ही बार संधि मांग रही है और पहला नंबर भी आ गया है. उधर भी बहुत सत्ते का दुरुपयोग होने का कोशिश हुआ, लेकिन सावंत साहब, हम हमारी सारी टीम वहां पे डट के खड़े रहे, तो भी एक दिन लेट नंबर मिला अपने को. वहां भी सत्ता का दुरुपयोग, वहां भी सत्ता का दुरुपयोग करने का कोशिश हुआ, लेकिन हमने सबने वहां पे होने नहीं दिया, हमारे अधिकारियों ने होने नहीं दिया और हमारा फिर भी एक नंबर आया. ये सब आप लोगों की दुआ है. मुझे ऐसा लगता है शुरू में हम लोग निकल रहे थे, बहुत बार यहाँ पे बीजेपी चुन के आती क्या करना, लेकिन हम जैसे जैसे बाहर निकले ध्यान में ये आ रहा है कि अभी लोगों ने इलेक्शन हाथ में ले लिया, लोगों ने अभी सोच लिया है कि इस बार परिवर्तन करना है, इसलिए लोगों ने हाथ में इलेक्शन ले लिया है. हमें लोग बोल रहे गांव गांव में घूम रहा हो, यहाँ पे हमारे सारे लोग हैं, ये शहर में ज्यादा घूम रहे हैं. मुझे वक्त कम होने की वजह से मैं गांव में ज्यादा घूम रहा हूँ. हर गांव में लोग यही बोल रहे हैं कि यहाँ आने का जरूरत नहीं, आगे के गांव में जाओ, यहाँ आने का जरूरत नहीं, आप आगे के गांव में जाओ. यहाँ पे हमारा गांव अच्छा पूरा आपके साथ में, इस बार परिवर्तन तय है लोगों को, क्योंकि लोग अभी बहुत परेशान हो गए, लोग अभी बहुत गुस्से में. परिवर्तन इस बार लाना है, यही उम्मीद मैं आपके तांबापुरा से देखील रखता हूँ कि आप सारों ने इस बार परिवर्तन करना है. मैं आप सबका आशीर्वाद लेने, विनती करने आया हूँ कि आने वाली 13 तारीख को आप हमारे मशाल चिन्ह के सामने 1 नंबर अनुक्रमांक का जो बटन है उसके ऊपर बटन दबा के आप सारा लोगों का प्यार और आशीर्वाद मेरे साथ में रहे, यही उम्मीद करता हूँ और मेरे दो शब्द खत्म करता हूँ. जय हिंद, जय भारत.
दादा को मैं विश्वास।